निराधार ज्येष्ठ दाम्पत्याला दरमहा 1500 रुपयांचे मानधन, सावरोली ग्रामपंचायतीचा निर्णय. खालापूर तालुक्यातील सावरोली ग्रामपंचायतीने 60 वर्ष पूर्ण करणाऱ्या निराधार पती पत्नी यांना दर महिना 1500 रुपये मदत करण्याचा निर्णय घेतला आहे. असा निर्णय घेणारी सावरोली ही जिल्ह्यातील पहिली ग्रामपंचायत असून या निर्णयाबद्दल सरपंच संतोष बैलमारे यांचे कौतुक होत आहे. सावरोली ग्रामपंचायतीने 10वी आणि 12वीत सर्वोत्तम गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना आर्थिक मदत तसेच शेतकऱ्यांना बियाणे देण्याचा निर्णय घेतला. सावरोली ही अलीकडच्या काळात नावारूपाला आलेली ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतीमध्ये रहिवाशांना अपेक्षित विकास पाहायला मिळत आहे. सरकारच्या योजनांसह विविध कार्यक्रम राबवून सर्व घटकांना सामावून घेण्याचे सरपंच संतोष बैलमारे यांचे प्रयत्न सुरू असतात. मुबलक आणि शुद्ध पाणी योजना, वैद्यकीय सेवा, शैक्षणिक मदत, सरकारी पातळीवरून राबवलेले कार्यक्रम यासह ग्रामपंचायत स्तरावर ग्रामस्थांना जास्तीत जास्त लाभ देणारे उपक्रम राबवून ग्रामपंचायतीचा महसूल वाढवण्यासाठी सरपंच संतोष बैलमारे यांनी आणखी एक उपक्रम राबवला. 100% कर भरणाऱ्या घरमालकांना सोडतीच्या माध्यमातून ध्वजारोहणाचा मान देण्याचा निर्णय घेतला. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.